शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये राजू बोंद्रे युवा फाउंडेशन आणि माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्या वतीनं वटपौर्णिमेनिमित्त जवाहरनगर, हनुमाननगर, साईनगर परिसरात महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वडाची पूजा करण्यात आली. यावेळी भागातल्या महिला आणि माजी नगरसेवक राजू बोंद्रे उपस्थित होते. इचलकरंजी शहरात राजू बोंद्रे युवा फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी अनोखा उपक्रम हाती घेतला जातो. आजवर माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी आपल्या भागात चांगली कामं केली आहेत. आज वटपौर्णिमेनिमित्त जवाहरनगर परिसरात 500 विविध प्रकारच्या जातींची झाडं लावण्यात आली. शहरातल्या हनुमाननगर परिसरात महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या हस्ते वडाच्या झाडाची पूजा करून वडाला फेऱ्या मारून वडाच्या झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं, ही झाडं तुम्ही जगवली पाहिजेत. एक झाड म्हणजे एक मूल आहे. पुढच्या वर्षीपर्यंत हे झाड प्रत्येकानं जगवलं पाहिजे. महापालिकेच्या वतीनं जे काही सहकार्य लागेल ते दिलं जाईल. ज्या माता भगिनी ओला कचरा, सुका कचरा विभक्त करून व्यवस्थित देतील त्यांना करामध्ये 1% सूट दिली जाईल. जे झाडं जगवतील त्यालाही करामध्ये सूट दिली जाईल. साई मंदिर कोलेमाळा परिसरात 500 झाडांची लावण यावेळी करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर हिरवागार करायचा आहे. आपण पुढच्या पिढीला काहीतरी देणं लागतो या अनुषंगानं माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी हा संकल्प हाती घेतलाय. यात वड, पिंपळ, आंबा, फणस अशा विविध जातीच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. प्रत्येक महिलेनं हे झाड जगवायचं आहे अशा अटीवर लिहून महिलांना ही झाडं देण्यात आली आहेत. पुढच्या पिढीसाठी हिरवागार परिसर करण्याचं ध्येय राजू बोंद्रे युवा फाउंडेशनच्या वतीनं माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी घेतलाय. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, राजू बोंद्रे उपस्थित होते.
न करता आपण वडाचं एक झाड लावूया, कारण एक वडाचं झाड जवळपास 500 ते 700 वर्ष जगतं. म्हणजे आपल्या पुढच्या 7 पिढ्या आपल्याला त्यासाठी धन्यवाद देणार आहेत की आपण त्यांच्यासाठी एक सावली देतोय. वडाचं झाड हे सगळ्यात जास्त कडुनिंबानंतर ऑक्सिजन पुरवणारं झाड मानलं जातं. त्यामुळं वडाचं झाडच का, तर त्याचं कारण हे होतं की 600-700 वर्ष म्हणजे 700 आपल्या किमान 5 ते 7 पिढ्या.
आणि सगळ्यात जास्त ऑक्सिजन. म्हणजे आज आपण प्रदूषणाकडे चाललेलो आहोत, त्यातून एक मार्ग काढण्यासाठी. आणि पुढच्या वर्षी फक्त आपण वडाचं झाड मागच्या वर्षी लावलं त्यालाच फेऱ्या मारणं आणि त्याच्यासोबत दुसरं एक झाड लावणं, ही एक संकल्पना आपण सगळ्यांनी इथून पुढे राबवूयात. बोंद्रे साहेबांनी आपल्याला एक मी जी संकल्पना सांगितली होती ती त्यांना सांगितली होती की तुमच्या भागात एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण हा विषय घेऊया. पायलट प्रोजेक्ट या अर्थाने की जसं त्यांनी सांगितलं की बाहेर कुठंतरी गेला म्हणूनच नव्हे, तर रोजचा कचरा रोजच्या रोज तुम्ही ओला कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी एक बकेट लागत नाही, त्याला वेगळं काहीही साधन लागत नाही. आपले ज्या घरात आपण डस्टबिन आहे त्या डस्टबिनमध्येच तो कचरा आपण प्रक्रिया करू शकतो. त्यासाठी एक साधं लिक्विड आहे, ते तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतो. आणि ज्या महिला ते लिक्विड वापरून खत तयार करतील, तुम्हाला जिथं खत वापरायचं तिथं वापरा, नसेल तर ते खत आम्ही विकतही घेण्याची आमची तयारी आहे. किलो मागं तुम्हाला काही.